मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा aajcha dinvishesh या सदरामध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तुम्ही सर्वजण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला मात्र क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. 1666 सुरत लुटून छत्रपती शिवाजी महाराज राजगडाकडे निघाले. 1730 पुण्यातील शनिवार वाड्याच्या बांधकामास सुरुवात झाली. 1806 केपटाऊन येथे स्थायिक असलेले डच वसाहतवादी ब्रिटिशांना शरण गेले. 1870 मुंबईमधील चर्चगेट रेल्वे स्थानक सुरू झाले. 1966 भारत व पाकिस्तान यांच्यात ताशकंद करार झाला. 1920 पहिले महायुद्ध. व्हर्सायचा तह अस्तित्वात आल्याने पहिले महायुद्ध संपले. 1870 जॉन डी रॉकफेलर यांनी स्टँडर्ड ऑइल कंपनीची स्थापना केली. 1775 बाजीराव पेशवे दुसरे यांचा जन्म, मृत्यू 28 जानेवारी 1851. 1900 महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री मारुतराव कन्नमवार यांचा जन्म. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला मात्र क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसह. धन्यवाद.